ही उभा आहे, सिंहासनी एक राजा आरूढ आहे. कर्तृत्वाचे गीत ज्यांच्या अवघा महाराष्ट्र गातो, महाराष्ट्राचे आधारवड म्हटल्यावर ज्यांचा चेहरा डोळ्यापुढे उभा राहतो, अशा शरदचंद्रजी पवार साहेबांवर मी अवंती सचिन तनपुरे एक छोटीशी कविता सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे असा एक नेता मी पाहिला. मृत्यूलाही पळवून लावणारा, मृत्यूलाही पळवून लावणारा, कर्तृत्वालाही पुरून उरणारा, मृत्यूलाही पळवून लावणारा, कर्तृत्वालाही पुरून उर- उरणारा, घाव सारे रोखुनी निर्भीडपणे जगणारा असा एक नेता मी पाहिला. जिद्दीला सलाम त्याच्या अवघ्या देशानं केला, जिद्दीला सलाम त्यांच्या अवघ्या देशानं केला, साऱ्या महाराष्ट्राचा कारभार खंबीरपणे सांभाळणारा, साऱ्या महाराष्ट्राचा कारभार खंबीरपणे सांभाळणारा, तरुणाईचा दिशादर्शक बनणारा असा एक नेता मी पाहिला. आयुष्यातील बिकट प्रसंगांनाही पुरून उरणारा, आयुष्यातील बिटक बिकट प्रसंगांनाही पुरून उरणारा, स्त्री आरक्षणाचा वसा हाती घेणारा, जनतेच्या हक्काचा माणूस बनणारा असा एक नेता मी पाहिला. बळीराजाचा सोबती होणारा, बळीराजाचा सोबती होणारा, समाजात प्रगती घडवून आणणारा, समाजात प्रगती घडवून आणणारा, राजकारणाला नवी दिशा देणारा असा एक नेता मी पाहिला. जनतेचा आवडता नेता बनणारा, जनतेचा आवडता नेता बनणारा, पद्मविभूषण पुरस्काराचा मान पटकावणारा, महाराष्ट्राचे आधारवड असणारा असा एक नेता मी पाहिला, असा एक नेता मी पाहिला. गर्जनेने ज्यांच्या अवघा महाराष्ट्र थरारला, गर्जनेने ज्यांच्या अवघा महाराष्ट्र थरारला, जनतेने ज्यास आपुला मानला, जनतेने ज्यास आपला मानला असा एक नेता महाराष्ट्रात जन्मला. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या रूपात आम्हा एक हिरा लाभला, आम्हा एक हिरा लाभला.